अं, तुम्ही फक्त आशीर्वाद द्या तुकाराम महाराज, एका बाजूला द्या, सगळ्या बाजूला नाही, वन साइड, बरोबर नाही? आता फक्त माझ्याच बाजूला आशीर्वाद उभा करा, बाकी काय डोक्यात ठेवू नका, कारण आपल्याला तालुक्यात काम करायचं आहे. तुम्ही दुष्काळाच्या वेळेस तुम्ही पायी दौरे काढत होता, महाराजाला काही निवडणुकीला उभं राहायचं नव्हतं का? होतं? अजिबात नव्हतं. ते लोकांना पाणी मिळालं पाहिजे. आता इकडं तर पाणी देतोय, पण विस्तारित भागामध्ये आपलं गाव येतंय. विस्तारित भागासाठी साडेपाचशे कोटी रुपये लागणार होते. परवा बैठक घेतली आपण मुंबईमध्ये मंत्री महोदयांच्याकडं, साडेपाचशे कोटी रुपये पाहिजेत. मग आपण पावणे तीनशे कोटी रुपये आता दिले, पावणे तीनशे कोटी रुपये आपण एप्रिलमध्ये देतोय. पैशासाठी म्हैसाळ योजनेचं काम झालं अशी बातमी यांना छापता येणार नाही, याची काळजी मी घेतोय, बरोबर ना? नाही रे, कुणाला पत्रकार मित्र इथं आहेत, अरे म्हैसाळला पैसे मिळाले नाहीत म्हणून काम बंद आहे, अजिबात नाही. आता कालच्या मीटिंग मध्ये तर असं करून टाकलं, आता साठ टक्के काम पूर्ण झालंय मेन पाईपलाईनचं. आता आपण मशिनरीसाठी आणि इलेक्ट्रिकसाठी आताच पैसे द्यायचं मान्य केलं, नव्वद कोटी रुपये लागणार आहेत, आताच त्यांना पैसे देतो. या महिन्यात इकडं पाईपलाईनचं काम सुरू होईल, इकडं पंप हाऊसचं काम सुरू होईल, मोटारी घ्यायचं सुरू होईल आणि इलेक्ट्रिकचं काम सुरू होईल. इकडं पाईपलाईनचं काम पूर्ण झालं का तिकडं बटन दाबता येईल, असं आपण आता काम करतोय. म्हणजे एक पण दिवस आपला वाया जाणार नाही, सगळी कामं व्यवस्थितपणे मार्गी लागतील. काही चिंता करू नका, काही काळजी करू नका. इथं जेवढे शेतकरी आहेत, ज्यांना ज्यांना विहीर पाहिजे, विहीर, ज्यांच्या शेतात आता विहीर नाही, कर्ज काढून विहीर पाडू नका. तुम्ही फक्त प्रस्ताव द्या पंचायत समितीला, तुम्हाला पाच लाख रुपये आठ दिवसाच्या आतमध्ये मंजूर करायची जबाबदारी माझी. फक्त तुम्हाला ज्यांना ज्यांना विहीर पाहिजे, हा बाळूमामाचा प्रसादच समजायचा. आज बाळूमामाला आलाय ना, ज्यांच्या ज्यांच्या शेतात विहीर नाही त्यांनी फक्त अर्ज तयार करायचा आणि फक्त पंचायत समितीला आणून द्यायचा. आता मागच्या पाच वर्षात एक पण महाराज विहीर दिली नव्हती. आता मी काल दिली माहिती, त्याच्यापेक्षा जास्ती विहिरी दिलेत. परत मी सकाळी माहिती.